Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस. महायुतीचे उमेदवार अमोल खताळ पाटील यांच्या प्रचारार्थ कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे आणि भाजपचे माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हजारो तरुणांची मोटरसायकल रॅली निघणार आहे. तर या निवडणूक प्रचाराची सांगता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या जाहीर सभेनं होणार आहे. गेल्या दहा ते पंधरा दिवसांपासून विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू आहे. महायुतीचे उमेदवार अमोल खताळ यांनी संगमनेर विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या प्रत्येक गावात जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या आहेत आणि आपल्याला निवडून देण्याचं आवाहन देखील केलंय. तसेच संपूर्ण संगमनेर शहर आणि घुलेवाडी या भागामधनं सुमारे अडीचशे ते तीनशे तरुणांच्या मोटरसायकल रॅलीनं संपूर्ण भागाचं लक्ष वेधून घेतलं होतं. तर महसूल मंत्री तथा तर महसूल मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सुद्धा खताळ यांच्या प्रचारार्थ सावरगाव तळ, पेमगिरी, वडगाव, लांडगा इथे जाहीर सभा घेत खताळ यांना निवडून देण्याचं मतदारांना आवाहन केलंय. महायुतीचे उमेदवार अमोल खताळ यांच्या प्रचाराच्या सांगतेच्या निमित्तानं कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे आणि भाजपचे माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपूर्ण शहरामधनं भव्य अशी मोटरसायकल रॅली देखील काढण्यात येणार आहे. तर दुपारी तीन वाजता नवीन नगर रोड या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जाहीर सभेनं या प्रचाराची सांगता होणार आहे.
तर या जाहीर सभेसाठी संगमनेर विधानसभा मतदारसंघामधील मतदारांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, आरपीआय महायुतीच्या वतीनं करण्यात आलंय. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.